नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, सध्या मी दिल्लीमध्ये आहे आणि आज मी आलेलो आहे दिल्लीचा कुतुब मिनार पाहण्यासाठी आणि आज मी तुम्हाला देखील दिल्लीचा कुतुब मिनार दाखवणार आहे. तर चला बघूया दिल्लीचा कुतुब मिनार.
कुतुब मिनारच्या प्रवेशद्वारमधून आत जाण्याअगोदर एक तिकीट घर लागते. इथे तुम्हाला तिकीट घ्यावी लागेल. ऑनलाईन पे केले तर 35 रुपये आणि कॅश दिले तर 40 रुपये द्यावे लागतात.
माझ्या मागे जे प्रवेशद्वार आहे तिथून कुतुब मिनारच्या आतमध्ये प्रवेश केला जातो आणि या साईडच्या भिंती आहेत त्या सर्व भिंती दगडामध्ये बांधलेल्या आहेत.
कुतुब मिनारच्या प्रवेशद्वारमधून मी आता आत आलेलो आहे आणि कुतुब मिनारच्या जवळ जाण्या अगोदर एक खूप मोठी मिनार लागते. ह्या मिनारचे निर्माण कोणी केले आणि ह्या मिनाराचे काय नाव आहे आणि हे नाव कोणाच्या नावावरून ठेवले आहे हे तुम्हाला जवळ जाऊन मी दाखवतो. तर चला बघूया ही मिनार. या मिनारचे नाव अल्लाउद्दीन खिलजीच्या नावाने ठेवले आहे. अलाई मिनार 1296 ते 1316 यामध्ये हे मिनार बनवले आहे. कुतुब मिनारच्या जवळ जाण्या अगोदर अलाई मिनार लागते. ही आहे अलाई मिनार. किती मोठी आणि उंच आहे. लहान मोठ्या दगडांना एकत्रित करून अलाई मिनारचे निर्माण केले आहे. बघा, पहिल्या काळामध्ये पण किती दगडांचा वापर छान केलेला आहे.
तुम्ही दिल्लीमध्ये कुतुब मिनार बघायला आला तर सोबत येताना माईक आणि स्टँड आणू शकता, पण कुतुब मिनारच्या प्रवेशद्वारमधून आत येताना सोबत माईक किंवा सेल्फी स्टँड आणू नका, कारण इथे माईक आणि सेल्फी स्टँड अलाव नाही. जर तुमच्यासोबत माईक किंवा स्टँड सापडले तर तुम्हाला 500 रुपयेचा दंड द्यावा लागेल. पण मित्रांनो, फक्त मोबाईल सोबत घ्या आणि मोबाईलमधून फोटो काढा आणि व्हिडिओ बनवा.
अलाई मिनारच्या पुढे आल्यानंतर एक विहीर लागते. ही विहीर पण खूप पूर्वीची आहे. मी तुम्हाला दाखवतो ही विहीर कशी आहे ती. ही विहीर वरून पूर्णपणे बंद केलेली आहे. या विहिरीचे निर्माण करण्यासाठी दगडांचा वापर केलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये पण दगडांचा योग्य वापर करून विहीर बनवलेली आहे. हे आहे इल्तुतमिश द्वार. तुम्ही बघू शकता ह्या द्वारची डिझाईन कशी आहे. पूर्णपणे दगडांचा उपयोग केलेला आहे, पण हे द्वार बनवून खूप वर्ष झाल्यामुळे याचा वरचा भाग तुटलेला आहे. द्वारच्या साईडची भिंत पण अजून पण मजबूत आहे. काही भाग तुटलेला आहे तरीसुद्धा भिंत उभी आहे. समोर बघू शकता सर्वत्र दगडांचा योग्य वापर केलेला आहे.
मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो या दगडांचा कसा वापर केलेला आहे ते. हे बघा, ते द्वार पाठीमागून कसे दिसते. मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो दगडांचा योग्य वापर कसा केला आहे. तुम्ही बघू शकता, ही एक चौकट आहे आणि या चौकटीवर किती छान डिझाईन केलेले आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हा एकच दगड आहे आणि एका दगडापासून हा खांब बनवलेला आहे. बघा, या खांबावरती शिल्पकाराने किती चांगली डिझाईन केलेली आहे. त्यावेळी मशीन वगैरे काही नव्हते. छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने या कलाकाराने या दगडावरती डिझाईन केलेले आहे. बघा, आतून पण किती छान डिझाईन आहे. त्यावेळचे कलाकार पण खूप चांगले होते आणि त्यांच्या हातामध्ये असलेली कला पाहून असे वाटते की आताच्या मशिनरी पहिल्या काळातील शिल्पकारासमोर फैल आहेत. कुतुब मिनार बनवून खूप वर्ष झाले आणि हे साईडच्या ज्या इमारती आहेत त्यांच्या दगडांचा काही भाग तुटलेला आहे, तरीसुद्धा त्या दगडांचे खांब अजून देखील तसेच उभे आहेत आणि मजबूत आहेत. बघा, काही दगड इथं खाली पण आहेत. त्या दगडावरती थोडं पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी पिण्यासाठी एक खारुताई आलेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. ही आहे खारुताई. बघा, हे खालचे दगड तुटलेले आहेत तरीसुद्धा त्यांची तुम्ही डिझाईन बघू शकता.
दिल्लीचा कुतुब मिनार माझ्या मागे आहे. मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवणार आहे. कुतुब मिनारच्या साईडला जे भिंती आहेत त्या भिंतीचे बांधकाम पण दगडामध्ये केलेले आहे. दोन्ही दगडांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी पूर्वी चुन्याचा वापर केला जात होता. अजूनही त्या भिंती मजबूत आहेत. दगड थोडे तुटलेले आहेत पण भिंती आणि कुतुब मिनार अजून देखील खूप मजबूत आहे. बघा, हा आहे दिल्लीचा कुतुब मिनार.
आता मी कुतुब मिनारच्या जवळ आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो खालून वरती कुतुब मिनार कसा आहे आणि कुतुब मिनारच्या वरच्या कोण्यापासून खालीपर्यंत जी डिझाईन आहे ही डिझाईन तुम्हाला मी झूम करून दाखवतो. बघा, त्यावेळी पण जे कलाकार होते त्या कलाकारांनी हा कुतुब मिनार बनवला. एका छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने त्यांनी दगडावरती जी कला केलेली आहे ती कला किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता. दगडावरती त्यावेळी अशी कला बनवणे शक्य होते का? तरीसुद्धा त्या कलाकारांनी कुतुब मिनारावरती किती छान डिझाईन बनवलेली आहे.
त्यांच्या हातामध्ये जी कला होती ती सर्व कला त्यांनी ह्या कुतुब मिनारावर बनवलेली आहे. बघू शकता किती सुंदर आणि छान डिझाईन आहे. कुतुब मिनारच्या आणखी जवळ जाऊन दाखवतो. कुतुब मिनार बनवण्यासाठी लाल आणि पांढऱ्या दगडांचा वापर केलेला आहे. बघा या दगडांची फिनिशिंग. पूर्वी दगड कापण्यासाठी मशीन वगैरे काहीही नव्हते, तरीसुद्धा कलाकारांनी किती मस्त आणि लेवलमध्ये दगड कापलेले आहेत. बघा कसा आहे हा कुतुब मिनार. आता तुम्हाला दाखवतो कुतुब मिनारच्या साईडला एक इमारत आहे. ही इमारत पण खूप वर्षापूर्वीची आहे. ही इमारतीची डिझाईन कशी आहे बघा. इमारतीचा आतला गोलाकार घुमट बघा आणि इमारतीच्या चौकटी बघा. त्या चौकटीवरती जी डिझाईन आहे ती बघा. किती छान आणि सुंदर अशी कला त्या कलाकाराने या इमारतीवर बनवलेली आहे. कुतुब मिनारच्या चारी बाजूने ज्या भिंती आहेत त्या भिंतींचा काही भाग तुटलेला आहे, तरी देखील या भिंती अजून उभ्या आहेत. एवढे वर्ष झाली तरीसुद्धा या भिंतीने आपली जागा सोडलेली नाही. भिंतींचा काही भाग तुटून खाली पडलेला आहे, तरीसुद्धा भिंतीचे दगड अजून देखील आहे तसेच मजबूत आहेत. बघा, आता मी या शिड्या चढून वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो कुतुब मिनार आणि कुतुब मिनारच्या साईडला जी मिनारे आहेत, ही मिनारे आणि कुतुब मिनार किती जमिनीवरती बनवलेला आहे आणि ही जमीन किती मोठी आहे हे तुम्हाला आता दाखवतो. कुतुब मिनार आणि कुतुब मिनारच्या साईडला जी मिनारे आहेत, ज्या इमारती आहेत, हे सर्व किती जमिनीवरती बनलेले आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी उंच भागावरती आलेलो आहे आणि उंच भागावरून मी तुम्हाला दाखवत आहे कुतुब मिनार आणि त्याच्या साईडच्या जे इमारती आहेत हे सर्व तुम्हाला दाखवत आहे.
मी आता कुतुब मिनारच्या पार्कमध्ये आलेलो आहे. पार्कमध्ये आल्यानंतर किती मन मोकळं होतं. एकदम गार हवा, पक्ष्यांचा आवाज आणि फुले वगैरे पाहायला मिळतं. पार्कचे वातावरण खूप सुंदर असते. पार्कमध्ये बसायला पण खूप छान वाटतं. बघा, हा आहे कुतुब मिनारचा पार्क. मित्रांनो, मी आज तुम्हाला दिल्लीचा कुतुब मिनार दाखवाय आलो होतो आणि तुम्हाला दाखवला देखील. कुतुब मिनार दाखवण्याचा एकच उद्देश होता. कुतुब मिनार मुघल शासकांनी जरी बनवला असला तरी त्याला बनवणारे कलाकार, शिल्पकार आणि मूर्तिकार हे आपल्या भारत देशाचे होते. म्हणून दिल्लीचा कुतुब मिनार मुघल शासकांचा नसून तर आपल्या भारत देशातील कलाकारांचा आहे.
त्यांची कला दाखवण्यासाठी मी आज तुम्हाला कुतुब मिनार दाखवला. आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यापुढे कुतुब मिनार काहीच नाही. महाराजांच्या गड किल्ल्यामुळे आपल्याला त्यांचा इतिहास समजतो. मी सध्या दिल्लीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराजांचे सर्व गड किल्ले तुम्हाला दाखवणार आहे. मी शाहूवाडी तालुक्यामध्ये राहतो आणि शाहूवाडी तालुक्यामध्ये महाराजांचे दोन गड किल्ले आहेत. एक आहे पन्हाळगड आणि दुसरा आहे विशाळगड. शूर सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांनी मुघलांशी झुंज दिली, ती पावनखिंड आमच्या तालुक्यामध्ये आहे. मी महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला विशाळगड, पन्हाळगड आणि पावनखिंड दाखवणार आहे. यापासून आपल्या महाराजांचा इतिहास आपल्याला समजतो. जय शिवराय, जय शंभूराजे.